आपल्या डिजिटल लायब्ररीमध्ये हार्दिक स्वागत. रसिक श्रोते हो, आज आपण एका अत्यंत प्रेरणादायी पुस्तकाबद्दल जाणून घेणार आहोत. आजचे पुस्तक आहे Who Moved My Cheese? या पुस्तकाचे लेखक डॉक्टर स्पेन्सर जॉन्सन आहेत. हे पुस्तक GP Putnam sons या प्रकाशन संस्थेद्वारे 1998 साली प्रकाशित झाले. डॉक्टर स्पेन्सर जॉन्सन हे एक अमेरिकन लेखक, मानसशास्त्रज्ञ आणि व्यवस्थापन तज्ज्ञ आहेत. त्यांनी व्यवस्थापनावर अनेक पुस्तके लिहिली आहेत, ज्यातील Who Moved My Cheese हे त्यांचे सर्वाधिक लोकप्रिय पुस्तक आहे. त्यांचे आणखी एक प्रसिद्ध पुस्तक the one minute manager हे आहे. चला तर मग या प्रवासाला सुरुवात करूया.
Who Moved My Cheese minus पात्रांची ओळख. Who Moved My Cheese या पुस्तकात चार काल्पनिक पात्र आहेत, दोन उंदीर आणि दोन माणसे. ही पात्रे आपल्या आयुष्यातील बदलांना आपण कसे सामोरे जातो हे दाखवण्यासाठी वापरली आहेत. स्निफ. स्निफ हा एक उंदीर आहे जो बदलांचा वास पटकन ओळखतो. त्याला येणाऱ्या बदलांची पूर्वकल्पना लवकर येते. स्करी. स्करी हा दुसरा उंदीर आहे जो बदल घडल्यावर लगेच आणि वेगाने कृती करतो. तो परिस्थितीशी जुळवून घेण्यासाठी कोणतीही भीती न बाळगता धाडसी पावले उचलतो. हेम. हेम हा एक छोटा माणूस आहे. त्याला बदल आवडत नाहीत. तो बदलांना विरोध करतो आणि परिस्थिती बदलू नये यासाठी हट्ट करतो. त्याला सुरक्षितता आणि जुन्या गोष्टींमध्येच समाधान मिळते. हॉ. हॉ हा दुसरा छोटा माणूस आहे. सुरुवातीला तो देखील बदलांना घाबरतो, पण नंतर तो विचार करून बदल स्वीकारायला शिकतो. तो भीतीवर मात करून नवीन गोष्टींचा शोध घेतो. पुस्तकातील पहिली प्रमुख घटना. पुस्तकाची सुरुवात एका चक्रव्यूहामध्ये लॅबिरिंथ होते. या चक्रव्यूहात हे चारही पात्रे राहत असतात. त्यांचे मुख्य काम म्हणजे त्यांना हव्या असलेल्या चीजचा, चीज म्हणजेच आयुष्यातील महत्त्वाच्या गोष्टी, जसे की नोकरी, पैसा, आरोग्य किंवा नातेसंबंध शोध घेणे. सुरुवातीला स्निफ आणि स्करी हे उंदीर त्यांच्या साध्या मेंदूचा वापर करून रोज सकाळी लवकर उठतात आणि त्यांच्या सवयीनुसार धावपळ करत चीज शोधायला निघतात. हेम आणि हॉ हे माणसे त्यांच्यापेक्षा अधिक जटिल विचार करतात, पण त्यांची सवय देखील तीच असते. एक दिवस त्यांच्या नशिबाने त्यांना Cheez Station C, Cheese Station C नावाच्या ठिकाणी खूप मोठा चीजचा साठा सापडतो. हा साठा इतका मोठा असतो की त्यांना पुढील अनेक दिवस पुरेल. उंदीर आणि माणसे या दोन्ही गटांना हा साठा पाहून खूप आनंद होतो. स्निफ आणि स्करी हे उंदीर नेहमीप्रमाणेच वागतात. ते रोज सकाळी उठून त्या स्टेशनवर जातात, पुरेसा चीज खातात आणि त्यांच्या सवयीप्रमाणे त्यांच्या मानेतले शूज गळ्यात लटकवून ठेवतात, जेणेकरून गरज पडल्यास ते धावण्यासाठी तयार राहतील. ते नेहमी स्टेशनमधील बदलांचे निरीक्षण करत राहतात. पण हेम आणि हॉ हे माणसे वेगळ्या पद्धतीने वागतात. त्यांना असा विश्वास बसतो की हा चीजचा साठा कायमस्वरूपी आहे आणि तो कधीही संपणार नाही. ते रोज सकाळी उशिरा उठू लागतात, आराम करतात आणि स्टेशनवर जाऊन आरामात चीज खातात. त्यांनी तिथेच आपले घर बनवले. ते स्टेशनला होम मानू लागले. हेम तर इतका आत्मविश्वासू बनतो की तो म्हणतो, हा चीज आपलाच आहे, तो कधीच संपणार नाही. हा देखील त्याच्यावर विश्वास ठेवतो. ते त्यांची सुरक्षितता आणि आनंद या चीजमध्येच शोधू लागले. अशा प्रकारे काही काळ जातो.
एक दिवस स्निफ आणि स्करी रोजच्याप्रमाणे स्टेशनवर पोहोचतात आणि त्यांना धक्का बसतो. चीजचा साठा पूर्णपणे संपलेला असतो. ते लगेचच परिस्थिती ओळखतात. कोणतेही विचार न करता जुना चीजचा शोध सोडून नवीन चीज शोधण्यासाठी चक्रव्यूहात धावू लागतात. दुसरीकडे जेव्हा हेम आणि हॉ स्टेशनवर पोहोचतात, तेव्हा त्यांनाही हे पाहून धक्का बसतो. पण त्यांची प्रतिक्रिया उंदीरांसारखी नसते. ते विश्वास ठेवू शकत नाहीत की चीज संपलेला आहे. हेम खूप चिडतो आणि ओरडतो, "माझा चीज कोणी हलवला? हे योग्य नाही." हॉ देखील निराश होतो, पण त्याला हे कळायला वेळ लागतो की आता गोष्टी बदलल्या आहेत. तो विचार करतो, आपण परत या चीजची वाट पाहत राहिलो तर ते निरुपयोगी आहे. आपल्याला नवीन चीज शोधावा लागेल. पण हेम त्याला विरोध करतो आणि म्हणतो की आपल्याला इथेच थांबून राहणे योग्य आहे, कारण कदाचित उद्या तो चीज पुन्हा परत येईल. ही घटना या पुस्तकातील कथेचा पाया आहे. येथूनच सर्व पात्रांची खरी मानसिक स्थिती आणि बदलांना सामोरे जाण्याची त्यांची पद्धत समोर येते.
Who Moved My Cheese? Minus दुसरी प्रमुख घटना. पहिल्या घटनेनंतर जेव्हा चीजचा साठा अचानक संपतो, तेव्हा सर्व पात्रांची प्रतिक्रिया वेगवेगळी असते. स्निफ आणि स्करी, जे बदलांना त्वरित सामोरे जातात, त्यांनी लगेचच नव्या चीजच्या शोधात चक्रव्यूहात धावायला सुरुवात केली. पण हेम आणि हॉ हे माणसे मात्र चीज स्टेशन सी येथेच थांबून राहिले. हेम पूर्णपणे निराश झाला होता आणि त्याला असे वाटत होते की चीज परत येईल. तो सतत तक्रार करत होता, "माझा चीज कोणी हलवला?" आणि परिस्थिती बदलण्यास विरोध करत होता. तो अजूनही जुन्याच जागेवर थांबून राहिला, उपाशी राहूनही. हॉला सुद्धा सुरुवातीला भीती वाटत होती. त्याला नवीन गोष्टींचा शोध घेण्याची कल्पनाच भीतीदायक वाटत होती, कारण त्याला अपयशाची भीती होती. परंतु जसजसा वेळ गेला तसतसा त्याला जाणवले की आता इथे थांबून काही उपयोग नाही. त्याला हे लक्षात आले की भीतीमुळे त्याचे आयुष्य अजूनच कठीण होत आहे. त्याला हे कळले की जर त्याला नवीन चीज हवा असेल तर त्याला त्याची जुनी सुरक्षित जागा सोडून पुढे जावे लागेल. हॉने शेवटी हेमला समजावण्याचा प्रयत्न केला. त्याने म्हटले, "आपल्याला आता पुढे जायला हवे. येथे थांबून आपल्याला काहीही मिळणार नाही." पण हेम त्याच्या गोष्टी ऐकत नव्हता. त्याला भीती वाटत होती की जर तो जुनी जागा सोडून गेला तर त्याला काहीच सापडणार नाही. अखेरीस हॉने एक महत्त्वाचा निर्णय घेतला. त्याने हेमकडे पाहून म्हटले, "कधीकधी गोष्टी बदलतात आणि त्या पुन्हा तशा होत नाहीत. हेच आयुष्य आहे. चला, आपण एकत्र जाऊया." पण हेम तयार झाला नाही. हॉला हे कळले की त्याला एकट्यानेच पुढे जावे लागेल. यावेळी हॉने एक धाडसी पाऊल उचलले. त्याने भिंतीवर एक संदेश लिहिला, "जर तुम्ही बदलले नाही तर तुम्ही संपून जाल." हे लिहून हॉने नवीन प्रवासाला सुरुवात केली. त्याला भीती वाटत होती, पण त्याला हेही माहिती होते की जुन्या ठिकाणी थांबून राहणे हे अधिक धोकादायक आहे. त्याने चक्रव्यूहात धावायला सुरुवात केली. सुरुवातीला त्याला काही छोटे अडथळे आले. काही ठिकाणी चीजचे लहान तुकडे सापडले, पण त्याला अजून मोठे यश मिळाले नव्हते. तो त्याच्या मनात नकारात्मक विचार येऊ देत नव्हता, कारण त्याला माहीत होते की सकारात्मक राहणे महत्त्वाचे आहे.
या प्रवासादरम्यान त्याला अनेक नवीन गोष्टी शिकायला मिळाल्या. त्याला हे समजले की जितके लवकर तुम्ही बदल स्वीकाराल, तितक्या लवकर तुम्हाला नवीन आणि चांगल्या गोष्टी मिळू शकतात. त्याने असेही शिकले की भीतीमुळे आपण अनेक चांगल्या संधी गमावतो. हॉ जसजसा पुढे जात होता, तसतसा तो भिंतींवर काही संदेश लिहित गेला. हे संदेश त्याने स्वतःसाठी आणि कदाचित त्याच्या मित्रासाठी हेमसाठी लिहिले होते, जेणेकरून त्याला नंतर येणाऱ्या प्रवाशांना मदत होईल. हा संदेश लिहितो, तुम्ही नवीन चीज शोधायला घाबरत असाल तर भीती तुम्हाला मागे खेचेल. हॉचा हा एकट्याचा प्रवास ही या कथेतील दुसरी प्रमुख घटना आहे. या घटनेतून हे लक्षात येते की आयुष्यात बदल स्वीकारण्यासाठी किती हिंमत लागते आणि जर आपण वेळेवर बदल स्वीकारले नाहीत तर आपण कसे मागे राहू शकतो. हॉच्या या प्रवासातूनच कथेचा खरा अर्थ समोर येतो.
Who Moved My Cheese? Minus तिसरी प्रमुख घटना. दुसऱ्या घटनेनंतर हॉने एकट्यानेच नवीन चीजच्या शोधात निघण्याचा धाडसी निर्णय घेतला. तो भीतीवर मात करत आणि स्वतःला प्रोत्साहन देत चक्रव्यूहात पुढे जात होता. या प्रवासादरम्यान त्याला अनेक छोटे मोठे अनुभव आले, जे त्याला नवीन गोष्टी शिकवत होते. हॉने हे शिकले की बदल स्वीकारणे किती महत्त्वाचे आहे आणि जुन्या विचारांना चिकटून राहणे किती धोकादायक आहे. हॉ जसजसा पुढे जात होता, तसतसे त्याला वेगवेगळ्या ठिकाणी चीजचे काही लहान तुकडे सापडत होते. हे तुकडे त्याला हे सांगत होते की प्रयत्न करणे वाया जात नाही. प्रत्येक लहान गोष्ट त्याला पुढे जाण्यासाठी अधिक प्रेरणा देत होती. तो चक्रव्यूहाच्या भिंतींवर काही संदेश लिहित होता, जे त्याला आणि त्याच्या मित्राला हेमला मदत करतील. हॉने लिहिलेले काही संदेश असे होते: नवीन दिशा शोधण्याआधी तुम्ही जुनी गोष्ट सोडून देणे आवश्यक आहे. भीतीपेक्षा अधिक वाईट काहीच नाही, कारण ती तुम्हाला पुढे जाण्यापासून थांबवते. जेव्हा तुम्ही तुमच्या भीतीचा सामना करता, तेव्हा तुम्ही मुक्त होता. या संदेशांमुळे हॉला स्वतःच्या मनातल्या भीतीवर मात करायला मदत मिळाली. त्याला हे जाणवले की त्याने जुन्या चीजच्या साठ्याची कल्पना सोडून दिली, तेव्हाच त्याला नवीन वाटा दिसू लागल्या. बराच वेळ चालल्यानंतर हॉला असे वाटले की तो आता निराश होऊन परत फिरावा. पण त्याच वेळी त्याला हे जाणवले की मागे फिरणे म्हणजे पुन्हा त्याच जुन्या आणि निराशाजनक परिस्थितीत अडकून पडणे. म्हणून त्याने पुन्हा एकदा स्वतःला धीर दिला आणि पुढे जाण्याचा निर्णय घेतला. त्याचा प्रवास पुढे चालूच होता. तो वेगवेगळ्या भागात फिरत होता. एकदा त्याला एक मोठे चीज स्टेशन दिसले, पण ते पूर्णपणे रिकामे होते. हे पाहून तो निराश झाला, पण त्याने लगेचच स्वतःला सावरले. त्याला हे कळले की नवीन चीज मिळवण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते आणि लगेचच यश मिळत नाही. याच प्रवासादरम्यान हॉला हे कळले की त्याच्या मित्राला हेमला मदत करणे किती महत्त्वाचे आहे. म्हणून त्याने भिंतीवर एक संदेश लिहिला, जेव्हा तुम्ही बदलांना स्वीकारता, तेव्हा तुम्हाला नवीन गोष्टी मिळतात. हॉने स्वतःला विचारले, जर मी हे शिकू शकतो तर हेम का शिकू शकत नाही? त्याला आशा होती की कधीतरी हेम देखील ही गोष्ट शिकेल आणि त्याचा प्रवास सुरू करेल. अखेरीस हॉला एका अत्यंत महत्त्वाच्या गोष्टीचा शोध लागला. त्याने एक नवीन चीज स्टेशन शोधून काढले, ज्याला Cheese Station N, Cheese Station N असे नाव होते. हे स्टेशन खूप मोठे होते आणि तेथे खूप मोठ्या प्रमाणात चीजचा साठा होता. येथे त्याला फक्त चीजच नाही, तर वेगवेगळ्या प्रकारचे आणि वेगवेगळ्या चवीचे चीज मिळाले. या स्टेशनवर त्याला स्निफ आणि स्करी हे उंदीर देखील दिसले, जे अगोदरच इथे पोचले होते आणि मजेत चीज खात होते.
हॉला या घटनेतून हे समजले की जर तुम्ही बदलांना घाबरला नाही आणि पुढे जाण्याची हिंमत दाखवली, तर तुम्हाला पूर्वीपेक्षा चांगले आणि अधिक फायदे मिळू शकतात. त्याला हेही कळले की स्निफ आणि स्करी हे उंदीर त्यांच्या साध्या विचारांमुळे लवकरच इथे पोहोचले. हॉने नवीन चीजचा आनंद घेतला आणि त्याच्या डोक्यात एकच विचार होता, तो म्हणजे हेमचा. त्याने मोठ्या प्रमाणात चीज जमा केले आणि तो परत हेमसाठी चीज घेऊन जायचा विचार करू लागला. पण नंतर त्याने विचार केला की जर हेमने स्वतःच या प्रवासाला सुरुवात केली नाही, तर त्याला कधीच हे कळणार नाही की बदलांना स्वीकारणे किती महत्त्वाचे आहे. म्हणून हॉने एक संदेश लिहिला, तुमच्या मनातली भीती सोडून द्या आणि नवीन चीजचा शोधात निघा. ही घटना कथेचा मुख्य भाग आहे, जिथे हॉला यश मिळते आणि तो त्याच्या मित्राला मदत करण्याचा विचार करतो. पण त्याला हेही कळते की प्रत्येक व्यक्तीला स्वतःचा मार्ग स्वतःच शोधावा लागतो.
Who Moved My Cheese? Minus चौथी प्रमुख घटना. तिसऱ्या घटनेनंतर हॉने नवीन आणि मुबलक चीजचा साठा असलेल्या चीज स्टेशन एन, चीज स्टेशन एन येथे आनंद शोधला. त्याला स्निफ आणि स्करी देखील तिथे सापडले. त्यांच्यासोबत त्याने नवीन चीजचा मनसोक्त आस्वाद घेतला. पण हॉच्या मनात अजूनही त्याचा मित्र हेम होता. त्याला वाटले की हेमलाही येथे घेऊन यावे, पण त्याला हेही माहीत होते की हेमला स्वतःच बदल स्वीकारण्याची गरज आहे. म्हणून हॉने भिंतीवर एक शेवटचा आणि महत्त्वाचा संदेश लिहिला. नवीन चीजचा शोध घेणारा तुम्हाला नक्कीच आनंद आणि समाधान मिळवतो. हॉला आता हे समजले होते की बदल स्वीकारणे म्हणजे केवळ नवीन गोष्टी मिळवणे नाही, तर तो एक मानसिक प्रवास आहे. त्याने शिकलेल्या सर्व गोष्टी एका मोठ्या भिंतीवर लिहिल्या, ज्याला त्याने The Walls of Change, The Walls of Change असे नाव दिले. या भिंतींवर त्याने त्याच्या प्रवासातील सर्व शिकवणी लिहून ठेवल्या होत्या, जेणेकरून भविष्यात येणाऱ्या कोणालाही त्यातून प्रेरणा मिळेल. हॉने लिहिलेल्या काही महत्त्वाच्या शिकवणी. बदल अटळ आहे. बदल हा आयुष्याचा एक अविभाज्य भाग आहे. तो स्वीकारायला हवा. बदलांचा अंदाज घ्या. स्निफ आणि स्करीप्रमाणेच बदलांचा वास आधीच घ्यायला शिकणे महत्त्वाचे आहे. भीती सोडा. बदल स्वीकारताना वाटणारी भीती ही तुमच्या प्रगतीतील सर्वात मोठा अडथळा आहे. नवीन गोष्टींचा शोध घ्या. जुन्या गोष्टी गेल्या म्हणून निराश होऊ नका. त्यापेक्षा नवीन आणि चांगल्या संधी शोधा. आनंद प्रवासात आहे. नवीन गोष्ट मिळणे हाच आनंद नाही, तर त्या गोष्टीच्या शोधात केलेला प्रवास हा देखील आनंदाचा भाग आहे. हॉने चीज स्टेशन एन येथे आनंदाने राहायला सुरुवात केली, पण त्याच्या मनात अजूनही हेमची आठवण होती. त्याला आशा होती की कधीतरी हेम देखील त्याच्या भीतीवर मात करून या मार्गावर येईल आणि त्याला भेटेल. हॉला माहीत होते की हेमला मदतीची गरज नाही, त्याला फक्त स्वतःहून बदल स्वीकारण्याची इच्छा हवी. हे पुस्तक का वाचावे? Who Moved My Cheese हे एक छोटेसे पण खूप शक्तिशाली पुस्तक आहे. हे पुस्तक वाचायला सोपे आहे, पण त्याचे संदेश खूप सखोल आणि आयुष्यात बदल घडवणारे आहेत. हे पुस्तक प्रत्येकाने का वाचावे याची काही प्रमुख कारणे.
1. बदल स्वीकारण्याची प्रेरणा. हे पुस्तक आपल्याला आयुष्यात येणाऱ्या बदलांना घाबरून न जाता त्यांचा स्वीकार करायला शिकवते. नोकरीत बदल असो, वैयक्तिक आयुष्यातली समस्या असो किंवा नवीन तंत्रज्ञान स्वीकारण्याची गरज असो, हे पुस्तक तुम्हाला सकारात्मक दृष्टीने विचार करायला लावते. 2. भीतीवर मात कशी करावी? हे पुस्तक सांगते की भीती ही आपल्या प्रगतीतील सर्वात मोठी अडचण आहे. हॉच्या पात्रातून हे स्पष्ट होते की जेव्हा आपण भीती सोडून पुढे जातो, तेव्हाच आपल्याला नवीन आणि चांगल्या संधी मिळतात. 3. सकारात्मक दृष्टिकोन. हे पुस्तक तुम्हाला भविष्याकडे सकारात्मकतेने पाहण्यासाठी प्रोत्साहित करते. जुन्या गोष्टींचा शोक करण्याऐवजी नवीन गोष्टींचा शोध घेऊन पुढे जाण्याचा संदेश हे पुस्तक देते. 4. सोप्या भाषेत मोठे सत्य. पुस्तकाची भाषा खूप सोपी आहे, जी मुलांनाही समजेल अशी आहे. पण यातून दिलेले संदेश खूप महत्त्वाचे आहेत. उंदीर आणि माणसांची ही गोष्ट वाचताना आपल्याला स्वतःच्या आयुष्यातल्या घटनांची आठवण येते. 5. आयुष्यात दिशा मिळते. हे पुस्तक वाचल्यावर तुम्हाला तुमच्या आयुष्यात कोणत्या गोष्टी बदलण्याची गरज आहे याचा विचार करायला लावते. त्यामुळे अनेक लोक त्यांच्या नोकरीत, करिअरमध्ये किंवा वैयक्तिक आयुष्यात महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी प्रेरित झाले आहेत. थोडक्यात, Who Moved My Cheese हे पुस्तक एक मार्गदर्शक आहे, जे तुम्हाला सांगते की आयुष्यात येणारे बदल हे आव्हान नसून एक संधी आहे. जर तुम्ही हा बदल स्वीकारला तर तुम्ही अधिक आनंदी आणि यशस्वी होऊ शकता. रसिक श्रोते हो, Who Moved My Cheese बद्दलचा हा प्रवास तुम्हाला आमच्यासोबत कसा वाटला, आम्हाला नक्की कळवा. ज्याप्रमाणे या पुस्तकातील हॉने स्वतःला बदलले, त्याचप्रमाणे तुम्हीही स्वतःचे आत्मपरीक्षण करा. तुम्ही कुठे अडकले आहात? एखाद्या व्यक्तीमध्ये, जुन्या नोकरीमध्ये, भूतकाळातील घटनांमध्ये की तुमच्या काही चुकीच्या सवयींमध्ये? शांतपणे विचार करा. जर तुम्ही आमच्या वाचक समुदायामध्ये नवीन असाल तर या व्हिडिओला लाईक आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आम्ही लवकरच अशाच एका नवीन आणि सुंदर पुस्तकाचे विवेचन घेऊन तुमच्या भेटीला येऊ. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. पुन्हा भेटूया. धन्यवाद.